आणि सर्वांची लाडके इथे आल्यानंतर एवढं सगळा जनसमुदाय बघून खरंच म्हणजे ही सीट विनर सीट आहे. आणि मी माझ्या वंचित बहुजन महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक सदिच्छा आणि शुभेच्छा देईल. आणि खरंच काय बोलू मी, आमच्या लोकसभेचे हे भावी उमेदवार ही विनर सीट आहे हे आम्ही इथेच जाहीर करतो.
आज या ठिकाणी सांबरे साहेबांचा जो वाढदिवस आहे त्या निमित्ताने आम्ही इथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहेत. आम्ही मी एक एक तासापासून इथं बसलेलो आहे, ताईंची वाट बघत होतो की आम्ही एकत्र जाऊ आणि साहेबांना शुभेच्छा देऊ. पण एक तासामध्ये एवढ्या गाड्या का माझी गाडी मी तिकडे पार्क केली, त्या त्या चौकात पार्क केलेली. आणि काही गोष्टी अशा आहेत का मी ज्यावेळेस ढोणे साहेबांचा फोन आला, मला वाटतं साहेब पण माझ्याशी बोलले त्या दिवशी, तर साहेबांना एकच सांगितलं का साहेब आपली इथं सीट शुअर आहे. आणि मी आजच जाहीर करतो, आजच मी माझ्या माझी जी मनातली जी इच्छा आहे ती आजच प्रकट करतो का आजच साहेब हे खासदार झालेले आहेत असे मी जाहीर करतो.
सर्वांना पुन्हा एकदा सविनय जय बघतोय उपस्थित आहे. ही मुळात सांबरे सरांनी केलेल्या मागच्या काळामध्ये ही कार्याची त्यांची पोच पावते आणि या जिल्ह्यामध्ये नव्हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सांबरे सारखा सरांसारखा आम्हाला खासदार मिळेल हे जे आम्हाला खूप म्हणजे आतापासूनच उत्सुकता लागली. आणि म्हणून आदरणीय आमचे नेते, राष्ट्रीय नेते वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर यांनी जो भिवंडी मतदारसंघामध्ये जो सांबरे सरांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि आम्ही बाळासाहेबांचे खत मोठे समर्थक आहोत, जे आदेश आम्हाला नेत्यांनी दिलाय त्यामुळे सरांच्या साक्षीने सांगतो, तुमच्या साक्षीने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही सरांच्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये हा सांबरे सरांना बहुमताने निवडून आणू हे आमच्या पूर्ण वंचित वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र राज्य उप आपला प्रवक्ता या नात्याने सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाला पात्र ठरून आपण सर्व पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी उपस्थित राहिलात. आदरणीय सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं आपण शुभेच्छा दिल्यात. नक्कीच आपल्याला सर्वांना गतिशील काम उभं करायचं आहे आणि त्या कामासाठी आदरणीय आप्पा यांनी जो पण घेतलेला आहे त्या पणा रिपब्लिकन पक्षाचे श्री विठ्ठल परशुराम चौधरी हे ठाणे
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
कुरुंदगावचे उपसरपंच भाई पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत.
रोजी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व पक्षातील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आदरणीय निलेशजी सांबरे साहेबांच्या प्रेमाखातर साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी नक्कीच सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सर्व सन्माननीय विविध पक्षातील, विविध संघटनातील कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं जिजाऊ परिवाराच्या वतीनं शब्द सुमनांनी खूप खूप स्वागत करतो. मी हिंदीतून शुभेच्छा दिल्या, पण सुलक्षणा ताईंना संस्कृत मधून आदरणीय अप्पांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यामुळं एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे.
दिनमिदं जन्मदिनमिदं ऐ प्रिय सखे शन्तनु ते सर्वदा मुदं प्रार्थयामहे भवशतायुषी ईश्वर तदा त्वां च रक्षतु। पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय जीवनं तव भवतु सार्थकं जन्मदिनमिदं।
शिवसेना प्रमुख दिनेशजी भोईर, माजी उपसरपंच व जय बजरंग स्पोर्ट्स शेलार.
वाशिंदहून शिवानीताई गोरले आणि त्याचबरोबर अमोलजी गोरले जिजाऊचे एकनिष्ठ आणि कट्टर कार्यकर्ते बोलणार आहेत.
आमचे पितृत्व तसेच आपणा सर्वांचे लाडके कर्तृत्व, नेतृत्व, व्यक्तित्व आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या प्रथमतः शुभेच्छा देते आणि या क्षणाचं औचित्य साधत मी त्यांच्यासाठी दोन शब्द लिहिले, ते तुमच्या समोर सादर करते. तू लावलेस समाजकार्याचे रोपटे रे छोटे, तू लावलेस समाजकार्याचे रोपटे रोपटे रे छोटे, बघता बघता कसे रूपांतरित झाले वटवृक्ष ते मोठे. अनेक कितीतरी संकटे दिली जिजाऊ ही हाक, अनेक कितीतरी संकटे दिली जिजाऊ ही हाक, जनसामान्यांचे मिटवले आप्पा तुम्ही कितीतरी शोक, जनसामान्यांचे मिटवले आप्पा तुम्ही कितीतरी शोक. शिक्षण आरोग्य रोजगार मागत होतो तेव्हा मारली सर्वांनी लाथ, शिक्षण आरोग्य रोजगार मागत होतो तेव्हा मारली सर्वांनी लाथ, आमचे जीवन सार्थक कराया दिली जिजाऊने साथ, आमचे जीवन सार्थक कराया दिली जिजाऊने हात.
त्या जाती भेदाचाही तुम्ही आप्पा नाही नाट केला. त्या जाती भेदाचाही आप्पा तुम्ही नाही नाट केला. समाजसेवेचे देऊन शिक्षण आम्हा काया पालट तुम्ही केला. समाजसेवेचे देऊन शिक्षण आम्हा काया पालट तुम्ही केला. तुझं नेतृत्वाला काय म्हणू समजेना रे आता, त्या नेतृत्वाला काय म्हणू समजेना रे आता. तुझ्या समाज परिवर्तक कर्तृत्वाच्या उचलतात रे लाटा. तुझ्या समाज परिवर्तक कर्तृत्वाच्या उचलतात रे लाटा. काय द्यावं जन्मदिनी तुम्हा मज नाही ठाव काही. काय द्यावं जन्मदिनी तुम्हा मज नाही काय ठाव. द्यावं तरी लागतंय माणसाला, देवाला तरी काय द्यावं. द्यावं तर लागतंय माणसाला, देवाला तरी काय द्यावं. या व्यक्तिमत्वात नाही कोणत्याही अहंकाराचा लेश. या व्यक्तिमत्वात नाही कोणत्याही अहंकाराचा लेश. असे हे आमचे प्रेरणास्थान आदरणीय निलेश. असे हे आमचे प्रेरणास्थान आदरणीय निलेश आप्पा सांबरे.